जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण 2 एप्रिलपासून हे सुरुवात झालेलं आहे. आज सकाळपासूनच आपल्याला स्क्रीनवर मॅसेज देखील दिसत असतात 2000 रुपये हे जमा झाल्याचा. आता ज्या शेतकऱ्यांचे रखडलेले हप्ते आहेत त्यांना एकत्रितरित्या देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यांचे 4 हप्ते रखडले गेले त्यांना 8000 रुपये आणि ज्यांचे 3 हप्ते रखडले त्यांना 6000 रुपये आणि ज्यांचा हप्ता हा यायचा होता त्यांना 2000 रुपये हे नियमित स्वरूपात जमा झाले आहे. परिपत्रक काढल्यानंतर 2 ते 3 दिवसाचा कालावधी म्हणजे शासनाने पैसे जमा केले नाही किंवा काही तांत्रिक बाबीमुळे शेतकऱ्यांच्या खात्याला गुढीपाडवा हा ओलांडून पैसे यायला सुरुवात झाली. आज 2 एप्रिलपासून सकाळपासूनच पैसे वितरणास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पैसे जर सायंकाळपर्यंत आले नाही त्या शेतकऱ्यांना उद्या म्हणजे 3 एप्रिलला त्यांच्या खात्यावर पैसे हे जमा 2000 रुपये सहाव्या हप्त्याचं वितरण हे होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची EKYC बाकी आहे त्यांचा हप्ता हा रखडू शकतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची EKYC बाकी आहे त्यांनी करून घ्यावं. उर्वरित शेतकऱ्यांना 93,23,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरणास सुरुवात झालेली आहे.